विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त ऑल इंडिया एससी एसटी रेल्वे एम्प्लॉईजचे अध्यक्ष ईश्वर खंडारे यांच्या हस्ते माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आले. आपण समाजाचे काही देणे लागतो या मुख्य उद्देशाने ऑल इंडिया एससी एसटी रेल्वे एम्प्लॉईज असोसिएशन अतिरिक्त मंडळ पीओच भुसावळतर्फे गोरगरीब, बेघर, दुर्बल, गरजू लोकांना ब्लँकेट वाटप करण्यात आले. यावेळी एससी एसटी असोसिएशनचे अध्यक्ष ईश्वर खंडारे, सचिव नारायण निंबळकर, कार्याध्यक्ष रवींद्र सोनवणे, अतिरिक्त सचिव भूपेंद्र गोंडाने, कोषाध्यक्ष निलेश खंडारे, अमोल वाघमारे, विकास अंभोरे, दिनेश तायडे, किशोर कांबळे, सुमित गजरे, सचिन भालेराव, रवींद्र तायडे, पंकज वाघमारे, ईश्वर तायडे, शैलेंद्र जाधव, सतीश जाधव यांच्या हस्ते गोरगरिबांना ब्लँकेट वाटप करून एक मायेची ऊब देण्याचा प्रयत्न रेल्वे एससी एसटी असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. यावेळी त्यांनी सामाजिक बांधिलकी जोपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एक आगळीवेगळी श्रद्धांजली अर्पण केली आहे. Sangharsh News माझाकरिता मी सुनील आराक, भुसावळ.
चला अम्मा, उधर जा, उधर लाईन लगा.
काय आपले पायलट?
या ठिकाणी ऑल इंडिया एससी एसटी रेल्वे एम्प्लॉईज असोसिएशन अतिरिक्त मंडळ पीओच भुसावळच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त बाबासाहेबांप्रती सच्ची श्रद्धांजली अर्पित करण्याकरिता दरवर्षाप्रमाणे यावर्षी देखील बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त कंबल म्हणजेच ब्लँकेट वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला. त्यानिमित्त या शहरातील गोरगरीब, अनाथ आणि आर्थिकदृष्ट्या कमजोर असलेले जे नागरिक आहे, ज्या या प्रकारचे कपडे विकत घेऊ शकत नाही, त्यांना या ठिकाणी या थंडीमध्ये उबदार अशी ब्लँकेट वाटप करण्याचा कार्यक्रम एससी एसटी असोसिएशन अतिरिक्त मंडळ भुसावळच्या वतीने करण्यात आलेला आहे. सालाबादप्रमाणे या वेळेससुद्धा अशा प्रकारचं जे सामाजिक उत्तरदायित्व आहे ते पूर्ण करण्याकरता आम्ही सर्वजण एससी एसटी असोसिएशनचे पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते मिळून या ठिकाणी एकत्र येऊन हा कार्यक्रम करत असतो. धन्यवाद. जय भीम.
सर, हमसे ले लो तुम. अरे, ये अंकल बात कर रहे हैं बेटा अपने.
त्यामुळे मी इकडेच आहे.